Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त जी के मागासवर्गीय संशोधन संस्था Solapur व ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जी के संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या कार्याची माहिती येणाऱ्या तरुण पिढीस असावी म्हणून या ठिकाणी त्यांचे भव्य संग्रहालय उभे करावे व समस्त मातंग समाज बांधवांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
चौक या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे एक जयंतीनिमित्त दोन्ही संस्थेच्या वतीनं विनम्र विनम्र अभिवादन करत आहे. आज Solapur स्मार्ट सिटीमध्ये खरोखर आज आपल्या देशाला, पूर्ण राष्ट्राला अण्णाभाऊ साठेंचं जे काय कार्य आहे ते त्याचा उल्लेख या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत उपाययोजना करून त्यांच्या कार्याचा उल्लेख या ठिकाणी जे भावी जे पिढी येणार आहे, जे आता शिकलेली, त्यांना अण्णाभाऊ साठेविषयी त्यांनी जे काय समाजासाठी, मातंग समाजासाठी केलेलं आहे, सर्व समाजासाठी, दीनदलित दुबळ्या समाजासाठी केलेलं आहे, त्यांच्या कार्याची माहिती म्हणून स्मार्ट सिटी अंतर्गत आज मी जी के मागास बौद्ध संशोधन संस्था आणि ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने त्यांचा जो कार्य जे आतापर्यंत जे केलेले आहे त्या कार्याची माहिती येणाऱ्या पुढील पिढीस त्यांना इथं एक संग्रह अण्णाभाऊ साठेचा उभा करावा असं मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त मागणी करतो आणि सर्व मातंग समाजाला मी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
ओमसाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केलं.
यांच्या एकशे एक जयंतीनिमित्त अभिवादन केलो आणि त्यानिमित्त मी शहरवासियांना शुभेच्छा देतो. त्यांच्याविषयी सांगायचं म्हणजे कमीच. ते लेखक, कवी, साहित्यरत्न होते. आंबेडकरवादी त्यांचा विचार होता. त्यांनी समाज सुधारण्यासाठी जातीवाद, अस्पृश्यता असे अनेक आंदोलन छेडून माणसाला माणसाचं रूप त्यांनी या मांग समाजामध्ये, या मागास समाजमध्ये त्यांनी दिले. त्यांचे अनेक असे काम महाराष्ट्राला प्रेरणा देणारी होती.
या प्रसंगी महेश उंबरकर, विराज लालसरे, बसवराज बिराजदार आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.